आषाढीएकादशीच्या निमित्ताने स सर्वत्र जे पांडुरंगमय वातावरण झालेले आहे त्या निमित्ताने आज एक खूप गोड कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे, जी माझ्या वाचनामध्ये आलेली आहे. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो आणि तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो. सकाळीच म्हणाला विठुराया, सकाळीच म्हणाला विठुराया, रुक्मिणी जरा आज नीट कर सडा सारवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. रुक्मिणी जरा आज नीट कर सडा सारवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, अगं हे तर त्यांचं माहेर घर, अगं हे तर त्यांचं माहेर घर. विठोबा म्हणतो जणीची कर ना तू वेणीफणी. विठोबा म्हणतो जणीची कर ना तू वेणीफ वेणीफणी, अगं एकटी आहे अगदी, तिला या जगी नाही कुणी. विठोबा म्हणतो जणीची कर ना तू वेणीफणी, अगं एकटी आहे अगदी, तिला या जगी नाही कुणी. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्ण पूर्णावरणाचा घाट. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग एक सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली. एका मागोमाग सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली आणि रागा रागाने जाऊन गाभाऱ्याबाहेर बसली आणि रागा रागाने जाऊन गाभाऱ्याबाहेर बसली. सारखंच याचं आपलं भक्तण भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. सारखंच याचं आपलं भक्तण भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. भोवती तर ते याच्या सारखा भक्त आणि संत मेळा, भोवती तर याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकूरवाळा. भोवती तर याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकूरवाळा. भक्तांनाही काही माझी गरजच नाही, भक्तांनाही काही माझी गरज नाही, कारण तो त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. भक्तांनाही काही माझी गरज नाही, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. कधीतरी माझी करा चौकशी, कधीतरी माझीही करा चौकशी. भक्तांच्या सरबराईत दमलीस नजर अशी, भक्तांच्या सरबराईत दमलीस नजर अशी.
मी आता मुळी जातेच कशी इथून, मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन याची गंमत बघते तिथून. मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन याची गंमत बघतेच तिथून. आता तरी याला माझी किंमत कळेल, आता तरी याला माझी किंमत कळेल आणि मग हळूच नजर इकडे वळेल. आता तरी याला माझी किंमत कळेल आणि मग हळूच नजर इकडे वळेल. विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंताच्या मागे असतोय लक्ष्मीची सावली. विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंताच्या मागे असते लक्ष्मीची सावली. धन्यवाद.